तर नमस्कार अंगणवाडी ताईंनो ताईंनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ खूपच इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, कारण तुम्हाला जर तुम्हाला जर माहीतच असेल, एक नवीन पत्र आलं आहे. त्याच्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की तुम्हाला अंगणवाडीतून जो विद्यार्थी पहिलीमध्ये जात आहे त्याला तुम्हाला ई सी सी ई प्रमाणपत्र द्यायचं आहे. ते प्रमाणपत्र म्हणजे विद्यारंभ प्रमाणपत्र असंही म्हणतो त्याला. तर ते प्रमाणपत्राबद्दल आजचा व्हिडिओ फुल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे ताईंनो. तर आपण हे पत्र डायरेक्ट स्क्रीनवरती आपल्या बघणार आहोत. त्यापूर्वी ताईंनो, आप आपल्या चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघू शकता, हे जे पत्र हे जे आलेलं आहे, ही इन्फॉर्मेशन आली दिनांक चोवीस तारखेला, दोन चार दिवस झाले ही इन्फॉर्मेशन येऊन ताईंनो. ओके, तर हे जे काय बाल बालविकास प्रप प्रकल्प अधिकारी, ओके, यांच्या रिलेटेड हे आले, तुम्ही इथे वाचू शकता. हे जे काय आहे तिथे विषय काय आहे, अंगणवाडी केंद्रात केंद्रमा केंद्रामधून शा शाळेत प्रवेश घेणाऱ्या मुलांसाठी ई सी सी प्रमाणपत्राबाबत. म्हणजे तुम्हाला मी आधीच सांगितलं आहे की जे विद्यार्थी अंगणवाडी केंद्रातून पहिलीमध्ये प्रवेश घेतात त्यावेळेस त्यांना ई सी सी प्रमाणपत्र लागणार आहे. ते प्रमाणपत्र विद्यारंभ प्रमाणपत्र त्याला म्हणू शकतो. त्या प्रमाणपत्र अंगणवाडीतून आता देणं गरजेचं राहणार आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता अंगणवाडीचे जे काय किती ॲडव्हान्स लेवलचे अंग अंगणवाडीमध्ये नवीन नवीन सुविधा येत ये येत यायल्यात, तर ते बघू शकता. ते तुम्ही क्रिएट कसं करू शकताय. ओके, तर इथे तुम्हाला फुल इन्फॉर्मेशन जी काय दिलेली आहे तर इथे तुम्ही इथं बघू शकताय. इथून विदारंभ प्रमाणपत्राचा क्रमांक हा दहा अंकी असेल. तर ताईंनो, विदारंभ जे प्रमाणपत्र असेल, जसं की आपल्या विदारंभ प्रमाणपत्र तुमचा मित्राचा मी स्क्रीनशॉट पण तुम्हाला इथं साईडला लावून टाकल. ओके, तर विदारंभ प्रमाणपत्राचा जे काही क्रमांक असणार ते किती अंकी, दहा अंकी असणार आहे. ओके, नंतर ज्या ज्यामध्ये पहिला चार अंकी अंगणवाडी केंद्राचा कोड असेल, म्हणजे पहिले जे चार अंक राहतील ताईंनो, पहिले जे चार अंक ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या अंगणवाडीचा जे काही कोड असतो, अंगणवाडी केंद्राचा जो काही कोड असतो तो तुम्हाला टाकणं लागणार आहे. म्हणजे पहिलं अंगणवाडी केंद्राचा कोड तुम्हाला टाकणं लागणार आहे. नंतर काय आहे, क्रमांकामधील पहिले चार अंक घ्यावे, नं त्यानंतर आप अप्पर ओळखपत्रात शेवटचे चार अंक. नंतर तुम्हाला जे काय तुम्ही पहिलं अंगणवाडीचे केंद्राचे चार अंक घेतले, नंतर तुम्हाला अप्पर अप्पर I D G काय काढली होती आपण, अप्पर ओळखपत्राचे च चार अक्षर घ्यायचे. ओके, नंतर काय दिलेलं इथं इथं बघू शकता तुम्ही. त्यानंतर प्रमाणपत्र तयार केल्या केलेल्या वर्षाचे शेवटचे दोन अंक घ्यायचे. म्हणजे आता दोन हजार पंचवीसला आपण करतोय तर आपल्याला लास्टला दोन हजार पंचवीस लावणं गरजेचं राहणार आहे. म्हणजे पहिलं राहीन बघा, इथं बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला जर व्हिडिओ नाही समजला तुम्ही रिपीट करून बघा ताईंनो. पहिल्यांदा तुम्हाला अंगणवाडीचा कोड टाकायचा आहे, नंतर तुम्हाला जे काय आपला अप्पर I D त्याचा त्याच्यातले च त्याच्यातले चार अंक तुम्हाला टाकायचे. पहिल्यांदा अंगणवाडीचे चार, अप्पर I डीचे चार आणि जे काय वर्ष आहे त्या वर्षाचे लास्टचे दोन, म्हणजे दोन हजार पंचवीस ते दोन हजार पंचवीस तर लास्टचे पंचवीस तुम्हाला इथे त्या अप्पर I D लावायचे. असं मिळून तुम्हाला एक विदारंभ I D जे काय दहा अंकी I D तुम्हाला तिथे क्रमांकाचा I D तयार करायचा आहे. ओके, हे असं इथं सांगितलेलं आहे. हे फक्त एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जे काय आहे. ओके, नंतर तुम्हाला हे जे काय आहे इथं बघू शकता तुम्ही, हे वाचू शकता. ओके, हे बघू शकता. तसेच विद्यारंभ प्रमाणपत्रासाठी आवश्यक असणारे अप्पर I D संदर्भ क्र क्रमांक दोनमध्ये दिलेल्या सूचनेप्रमाणे तयार करावे. ओके, तर तुम्हाला विदार विद्यारंभ प्रमाणपत्र देखील देणं गरजेचं राहणार आहे. याच्याबद्दल ही इन्फॉर्मेटिव्ह अशी माहिती व्हिडिओ होता. तर ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. याच्या रिलेटेड आणखीन एक व्हिडिओ उद्याच्याला येईल. ताईंनो, thanks for the watching.